हाय, आज आपण करूया ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी. ज्वारीचं पीठ, रवा, कोथिंबीर, कढीलिंब, कांदा, पातळ केलेलं दही. ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचंय. लालसर भाजलं गेलं म्हणजे भाजून झालं. फोडणी. एकीकडे पाणी गरम करत ठेवायचं. मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब, कांदा. कांदा लाल झाला की ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हिरवी मिरची नाही, लाल तिखट. मीठ पण आधीच घालायचं आहे. मीठ आधी घातल्यामुळे मिक्स छान होतं पिठात. भाजलेला रवा घालतीये हं. रवा घातल्यामुळे पदार्थाला टेक्स्चर येतं. भाजून घेतलेलं ज्वारीचं पीठ एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. गरम केलेलं पाणी, थोडंच पाणी घालायचं आहे. आता घालूयात पातळ केलेलं दही. दोन ते तीन मिनिटाची एक वाफ द्यायची आहे. शिजलंय का नाही ते बघायचं, तर आणखीन एक वाफ द्यायची. कोथिंबीर जरा जोर देऊन ढवळावं. टेस्टी आणि हेल्दी उकडपेंडी. एन्जॉय.